नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आता आम्हाला गावी जायचं आहे आणि सकाळपासून गोल्डनचा लक्ष माझ्यावरती आहे, कारण ना त्याला काय माहिती, पण आठवडा ज्यावेळी संपतो ना ते त्याला बरोबर कळतं. आता तो पाठीमागे आहे म्हणून मी हळू आवाजात बोलते. झाला जागा, जागा झाला तो. हा बघा, आता तुम्हीच सांगा मला की ह्याला कसं कळलं मी बोलतीये ती, कसं कळतं ह्याला? मला काहीतरी सांगतोय तो. त्याला बरोबर कळलं की मी व्हिडिओ बनवतीये ती. कसं कळतं तुला? कसं कळतं बाबू? बॉल कुठे तुझा? बॉल, नवीन बॉल कुठे तू टाकलास? बॉल बॉल कुठे आहे? कुठे आहे तो? कुठे आहे? शोध जा, जा, जा शोध जा सोन्या, शोध जा, शोध जा बाबू, बॉल शोध जा. बॉल कुठे टाकला? सकाळी खेळत होतास ना सोन्या. बॉल कुठे आहे तुझा? बॉल कुठे आहे तो सांग. कुठे टाकलं नसणार आहे तो. बॉल बॉल दाखव जा. बॉल बॉल कुठे आहे बघ. तो बघ गेला बॉलकडे. त्याला कळतं हा बरोबर. पण आता काय झालंय साहेबांचं की त्याला असं डाऊट येतोय की कुठे जायचंय की काय. तो लय हुशार आहे त्या बाबतीत. आणि हा नवीन आत्ताचा बॉल आहे. त्या दिवशी माझ्या सगळ्या वस्तूंवरती राख काढलं ना, आणि आता हा बॉल त्याला आणला होता. तर बॉलची आता लाईट पण कमी झाली, आवाज पण येत नाहीये आणि काहीच नाही. तर हे कोणते प्रकार सोन्या तुझे? सुटी नाही आहे तिकडे, टाकलं खाली. सुटी बघा इथे आहे. हा, गरमी होते ना म्हणून. हे जिथे जिथे असतात दोघं जण. सोन्या त्याला तिला चालू नकोस, बस खाली. जिथे जिथे असतात, हा बेडरूम मध्ये असला तर बेडरूमचा फॅन चालू, हॉलमध्ये असले का हॉलचा फॅन चालू. हा गरम होतं ना मग. डोळे नाही पुसले बाबू, झोप. हिच हे इथे झोपून असणार ती. आणि हा बघा काय शेट, आता मी व्हिडिओ नाही बनवत, मला काम आहेत भरपूर, जा तू झोप जा आता. आज आता आम्हाला गावी जायचं आहे आणि मला तर सगळी तयारी करायची आहे. तर आता तो माझ्यावरती कसं लक्ष ठेवून असतो किंवा त्याला कसं कळतं की गावी जायचं ते मी तुम्हाला दाखवते. आणि ज्यावेळी त्याला समजतं ना की हा आता हिने तयारी केलं नाही, आता गावी जायचं आहे, त्यावेळी तो त्याचा वेगळा आवाज काढणार आणि ऊ ऊ ऊ ऊ असं चालू असतं. म्हणजे काय तर चला चला पटकन चला पटकन चला, मला जायचं आहे गावी, असं त्याला सांगायचं असतं. तर मी तुम्हाला ते सगळं दाखवेनच.
तर चला थोडा वेळ माझी आधी कामं करून घेते, घरातली सगळी आवरावर, आणि त्याच्यानंतर ह्यांना आधी झोपू दे, नाही तर हा झोपणार पण नाही, दुपारी पण झोपणार नाही. जर त्याला कळलं ना गावी जायचं असेल तर झोपणार नाही, जागा राहणार आणि माझ्यावरती लक्ष ठेवून मी जिथे असेल तिथे बसून राहणार, पायाजवळ, ते पण लांब पण बसणार नाही, असं त्याचं असतं. आता तो एरजाऱ्या घालतोय, त्याला डाऊट आलाय म्हणून. दाखव सगळ्यांना, मस्ती दाखव तुझी. हा बघा गोल्डन, गोल्डन बघा डांबीर मला मस्के लावतो. अरे बॉल तिकडे आहे तुझा, मला माझ्याकडे थोडी आहे. तुम्ही शांत बसलेली पण त्याला बघवत नाहीये, उगाच माझे गळे काढतोय. काय रे आता सांग ना सगळ्यांना कसा असतो ते. ए बाबलू, तू बाबलू आहेस, तू बाबलू आहेस, तू बाबलू आहेस. किती वेळ झाला गोल्डन? थांब, मी इथे बसली आहे ना. ऐकू केवढ्या बसतोस रे, मस्ती नाही करायची मार कशी. ही अशी मस्ती चालू असते आमची, मस्ती, आम्ही अशी मस्ती करत असतो. मांडीवर येऊन बसायचंय त्याला म्हणून. हे काय आहे, मी दिसतेय का? माझे केस सगळे विस्कटून टाकलेत. हा काय करतो माहितीये का, माझ्या कानातले ओढणार, त्याच्यानंतर केसांना क्लिप लावलेला असतात तो ओढणार, अशी त्याची मस्ती सुरू असते. आता इथं बसून आहे बाबू, म्हणजे इथं इथं बसून आहे. हा बा आपण कशी दिसतोय दोघं जण. अरे स्वीटी, स्वीटी पण जागी आहे तिकडे, ती बघा बसली आहे. मी काम करत होते माझं, पण हा काय हा मस्ती नुसता करत. मी त्याला सांगितलं फॅन आता लावलाय, फास्ट आहे, म्हटलं आराम कर जरा, झोप शांत. मग नंतर म्हटलं तुला काय हे नाही, जरा झोप वगैरे पूर्ण झाली का बरं असतं, नाही तर घरी गेल्यावर तिकडे काय फिरतच असणार आहे इकडे तिकडे, काय ह्याचं काय चाललंय त्याचं काय चाललंय, कोण बाहेर जात आहे का, हे सगळं त्याच्यावरती लक्ष ठेवून असतो तिकडे. त्याच्यामुळे त्याला सांगते, पण त्याला काय पटत नाही, त्याला वाटतं काय मी कुठेतरी जाईन बिन. बाबू तू माझे केस कसे ओढतोस, केस कसे ओढतोस? कोण आहे तो? अरे मारू नको, मोबाईल वर कुठे मारतोस, तुझ्यासारखा आहे तो बघ. हे बा आपण दोघं दिसतोय गडू, आपण दोघं दिसतोय. बघतोय बघतोय मोबाईल वर फक्त मारू नको, एवढं कर, फोडशील नाही तर मोबाईल. बघतोय हा, स्वतःला बघतोय तो. स्वतःला बघत होता.
तर आता गोल्डनला कळलंय, म्हणजे मी तयारी केली आहे सगळं, आता सामान वगैरे घेतलं आहे, त्याच्यामुळे त्याच्या लक्षात आलंय की आता आपल्याला जायचं आहे. तर आता त्याचे नखरे जरा सुरू झालेत आणि तो माझ्या पाटणं पाटणं फिरत होता त्यावेळी. आणि सुटी आता आली आहे, ये बघा, ये काय करत होतीस बाहेर सुटी, काय करत होतीस तू? ये सुनी, हा उगाच तिची कळ काढायला जातो, मारेल ती तुला. काय खायला पाहिजे, खायला पाहिजे का? झोप नाही गेली वाटतं तुझी. तर आता आमची तयारी झालेली आहे. आता हे मला बोललं की 1 तासात येईन म्हणून, मग आपण निघूया असं आहे. आणि गोल्डनला बघा घाई लागली आहे. शांत वेळ आहे, मी तयारी केली म्हणजे लगेच जायचं आहे असं नाही. हा पुरे, मला काय सांगू नकोस. ती आमची बघा किती शांत आहे ती, तिला माहिती आहे की ज्यावेळी जायचं असतं त्यावेळी ही मला नेणार, त्याच्यामुळे ती खूप शांत असते. आता जरा ना हल्ली आता गरमी कमी झाली आहे, ऊन वगैरे आलंय, नाही तर मळबट वगैरे होते ना, त्याच्यामुळे गरमी इतकी व्हायची की ही बाहेरच पडायची नाही. ती आज बाहेर पडते हा, आज, नाही तर इतके दिवस काय गॅलरीमध्ये नव्हती दुपारची. आणि आता हा कार्टून बघा कसा इथे बसलाय तो, मी इथे बसली आहे ना म्हणून तो बसलाय. असंच असणार आहे दरवाजावरती इथे बसून वाट बघत कधी निघतायत. आणि आता सगळं ऐकतोय मी काय बोलते ते, आणि त्याला माहिती आहे मी व्हिडिओ सुरू केलाय, ही काहीतरी बोलते आपल्याबद्दल, सगळं कळतं आम्हाला. कधी कधी वळत नाही ते, म्हणजे ऐकून घ्यायचंच नसतं असं पण असतं त्याचं. बघा माझ्याकडे कसं बघतोय तो. तर चला आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करते, नाही तर खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. आणि हा आता काय माझ्यावरती असंच नजर ठेवून इथे बसलेलाच आहे, तर त्याचं असंच असणार आहे आता. तर आता आम्ही निघू त्यावेळी मग पुढचा व्लॉग मी करेनच, तो पण नक्की पहा. आणि गोल्डनची जी काही खेळणी आहे त्याचा पण व्हिडिओ केलेला आहे, त्याचं फक्त एडिटिंग वगैरे करायचं असणार आहे, ते झालं की मग तो पण मी व्लॉग जो असणार आहे तो तुम्हाला अपलोड करेन. तर भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये, बाय.